नुकतंच चैत्री नवरात्र सुरू झालेलं आहे पहा. कुठलंही नवरात्र असलं की देवीची उपासना या स्त्रिया करतातच. मग ते सौभाग्यासाठी असतं, कुटुंबाच्या रक्षणासाठी असतं किंवा आर्थिक स्वास्थ्यासाठी असतं. म्हणजे जेव्हा देवीची आपल्यावर कृपा व्हावी म्हणून या सगळ्या स्त्रिया, रादर पुरुषसुद्धा नवरात्राचा उपवास करतात, देवीची आराधना करतात आणि देवीची उपासना करतात की ज्याच्यामुळे घरातली कलह आणि शांती हे कलह दूर होऊन शांती निर्माण होईल आणि सगळ्या रिलेशनमध्ये चांगले संबंध होतील. म्हणजे प्रत्येक नातेसंबंध हे अतिशय उत्कृष्ट राहतील. त्याच्यासाठी या नवरात्रामध्ये जसं देवीची ओटी भरण्याचा संकल्प सगळ्या स्त्रिया करतात, तसंच देवीचा कुठलाही मंत्र ओम दुम दुर्गाय नमः हा जरी म्हणला तरी हरकत नाही, किंवा ओम रीम नमा ओम श्रीम नमा, म्हणजे हा शंकर आणि पार्वतीचा आणि लक्ष्मी आणि विष्णूचा, कारण आदिदेव आणि आदिमाया हे एकच आहेत आणि विष्णू लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी हा जर जप आपण केला तर जिथे जिथे नवरा असेल तिथे तिथे बायका जास्त सुखाने राहतात की नाही. म्हणून नेहमी जोडीचा प्रार्थना करायची की ज्याच्यामुळे आपल्याला सुख, समृद्धी आणि ऐश्वर लाभेल. आता त्याच्यासाठी 21 दिवस हा जप तुम्ही रोज करा. म्हणजे नवरात्रात तर कराच करा, नवरात्रात 108 वेळा करा, पण त्याच्यानंतर सप्तमीला मात्र हवन करा. सप्तमी आणि अष्टमीला, सप्तमीला नाही जमलं तर अष्टमीला जरूर हवन करा. ते हवन तूप, दुर्वा, पांढरी फुलं यांच्या समिधा म्हणून घाला आणि देवीची आराधना करा. वर्षातून एकदा तरी हे होम हवन करणं गरजेचं आहे आणि इतर वेळेस 108 वेळा देवीची नावं घ्यायची. आणि ज्या वेळेस चंद्राचं बळ उत्तम असतं, पौर्णिमा किंवा अष्टमी, त्या दिवशी तुमच्या घरात जर श्रीयंत्र असेल तर त्याला कुंकुमार्चन करा की ज्याच्यामुळे सौभाग्य हे दृढ होतं, म्हणजे आरोग्य घरामध्ये वास करतं. म्हणून ही लक्ष्मीची उपासना जर नवरात्रात केली तर नवरात्रात देवीची जास्तीत जास्त ऊर्जा ही सामावलेली असते आणि त्याचा उपयोग आपल्याला आपल्या सौख्यासाठी करून घेता येतो. धन्यवाद.